नमस्कार. वर्ष 2025 वार्षिक राशीफल या शृंखलेमध्ये आज धनुराशीच्या जातकांची चर्चा होणार आहे. धनुराशीच्या जातकांसाठी वर्ष 2025 हे कसे व्यतीत होणार आहे याची आज येथे आपण ज्योतिषीय चर्चा पाहणार आहोत. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. म्हणजे आपल्या कुंडलीमध्ये चंद्र ज्या राशीत असतो ती आपली जन्मराशी असते. ज्यांना आपली जन्मरास माहीत नाही त्यांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. वर्षफलाचा विचार करताना शनी, गुरु आणि राहू केतू या ग्रहांचा प्रामुख्याने विचार केला जातो, कारण हे ग्रह एका राशीमध्ये दीर्घकाळ वास्तव्यास असतात आणि त्यांचे परिणाम देखील जातकांवर हे दीर्घकाळ होत असतात. यावर्षी म्हणजे सन 2025 मध्ये शनी, राहू केतू आणि गुरु हे चारही ग्रह आपले राशी परिवर्तन करणार आहेत. धनुराशीचा विचार करता वर्ष 2025चा सुरुवातीचा कालखंड हा तुमच्यासाठी चांगला आहे, कारण सुरुवातीच्या काळात म्हणजे जानेवारी 2025 ते मार्च 2025 पर्यंत तृतीय स्थानामध्ये गोचरीचा शनी आहे आणि हा शनी तुमच्यासाठी नोकरी, व्यवसाय आणि कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला मनासारखी सफलता मिळवून देणार आहे, कारण त्याची दृष्टी ही भाग्यभावावर पडत आहे आणि त्यामुळे भाग्याची जोडसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. नोकरीमध्ये काम करणाऱ्यांसाठी हा कालखंड अनुकूल आहे, परंतु शनी हा ग्रह दिनांक 29 मार्च 2025 मध्ये आपले राशी परिवर्तन करून मीन राशीत प्रवेश करणार आहे आणि धनुराशीच्या जातकांसाठी तो चतुर्थ भावामधून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे आणि तेव्हापासून धनुराशीला ढय्या सुरू होणार आहे आणि म्हणून तुम्ही तुमचे महत्त्वाचे निर्णय हे 29 मार्च 2025च्या आधी घेतल्यास तुम्हाला ते हितावह असणार आहे. शनीचे राशी परिवर्तन होऊन चतुर्थ भावामध्ये आलेला हा शनी तुम्हाला सतर्क राहा असाच सल्ला देत आहे. तुमचा खर्चही या कालखंडात होताना दिसत आहे, परंतु हा खर्च फारसा अनाठाई होईल असे वाटत नाही. चतुर्थातील शनी हा गृहकलह, मातृचिंता आणि नवीन जबाबदाऱ्या स्वीकारण्यास तुम्हाला भाग पाडणार आहे. पार्टनरशिपमध्ये सुद्धा जे कायम करत आहेत त्यांनी या कालखंडात सतर्कता बाळगणे गरजेचे आहे. चतुर्थ भावातील शनीची दृष्टी ही कर्मभावावरही पडते आणि तुमच्या लग्नभावावरही पडते आणि त्यामुळे कार्यक्षेत्रामध्ये आणि एकंदरीतच संपूर्णरित्या हा शनी तुम्हाला प्रभावित करणार आहे आणि प्रत्येक काम हे विलंबाने होणार असे हा शनी तुम्हाला सुचवत आहे आणि त्यामुळे तुम्हाला आळस निर्माण होऊन त्यायोगे तुमच्या जीवनामध्ये उदासीनता निर्माण करणारा हा शनी आहे आणि त्यासाठी मन शांत ठेवणे हे तुमच्यासाठी गरजेचे आहे.
त्यासाठी योग आणि प्राणायाम यांचा आधार घेतल्यास आणि नित्य कोणत्याही आपल्या इष्टदेवतेचे नामस्मरण केल्यास तुम्हाला मानसिक स्वास्थ्य मिळण्यास मदत होणार आहे. गुरु हा ग्रह दिनांक 14 मे रोजी राशी परिवर्तन करणार आहे आणि धनुराशीसाठी तो सप्तम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे आणि ही स्थिती धनुराशीच्या जातकांसाठी लाभप्रद असणार आहे. या कालखंडामध्ये ज्यांना विवाहाची इच्छा आहे अशा विवाहेच्छुक तरुणांचे विवाह या कालखंडात जमून येऊ शकतात. तसेच पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून लाभ देखील मिळताना दिसून येत आहे. परंतु आपले काम हे नियोजन पूर्ण करणे हे सुद्धा गरजेचे आहे, कारण ढय्येचा परिणाम हा थोडाफार अधिक किंवा कमी अधिक तुमच्यासाठी होणारच आहे. तुमच्यासाठी मिथुन राशीत प्रवेश करणारा गुरु हा दाम्पत्य जीवन मधुर करणार आहे. परंतु दिनांक 18 ऑक्टोबर 2025 रोजी गुरु हा ग्रह अतिचार गतीने पुढील राशीत म्हणजे कर्क राशीत प्रवेश करणार आहे आणि तेव्हा धनुराशीच्या जातकांसाठी तो अष्टम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करेल. हा कालखंड आध्यात्मिक क्षेत्रामध्ये उन्नती करू इच्छिणाऱ्यांसाठी चांगला आहे. तसेच हा कालखंड तुम्हाला आकस्मिक धनलाभ मिळवून देणार आहे. हा कालखंड छोटा असला तरी सुद्धा याचे परिणाम हे तुम्हाला चांगले मिळणार आहे. दिनांक 18 ऑक्टोबर 2025 ते 5 डिसेंबर 2025 हा कालखंड आकस्मिक धनलाभाचा, धार्मिक तीर्थयात्रांचा आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी तुम्हाला लाभप्रद ठरणार आहे. तर राहू हा ग्रह दिनांक 29 मे 2025 रोजी आपले राशी परिवर्तन करणार आहे आणि त्यानंतर तो कुंभ राशीत राहू आणि सिंह राशीत केतू अशी स्थिती असणार आहे. तुमच्यासाठी राहू हा ग्रह तृतीय भावातून आपले गोचरीचे भ्रमण करेल. तृतीय भावातील राहू हा तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये तुमच्यासाठी चांगला असणार आहे, परंतु भाग्यभावातील केतू हा थोडी अस्थिरता निर्माण करू शकतो, परंतु हा काही मोठा महत्त्वाचा मुद्दा होऊ शकत नाही. हा काळ तुमच्या करिअरच्या दृष्टीने चांगला आहे, परंतु नियोजनपूर्वक काम करणे हे देखील महत्त्वाचे आहे. या कालखंडामध्ये अचल संपत्तीविषयी सुद्धा तुम्ही काम करू शकता, परंतु त्यामध्ये थोडेफार वाद होण्याची सुद्धा शक्यता ही दिसत आहे. त्यासाठी नियोजन आणि सतर्कता आणि कायदेशीर बाबींची पूर्तता केली आहे की नाही हे तपासणे सुद्धा गरजेचे आहे.
या कालखंडामध्ये तुमचे स्वास्थ्य सुद्धा ठीक असणार आहे आणि ज्यांना पचनाच्या तक्रारी आहेत त्यांनी याकडे या कालखंडात कटाक्षाने लक्ष देणे गरजेचे आहे. दाम्पत्य जीवन सुद्धा सप्तम भावात असलेला गुरु तुमचे सुमधुर करण्यास तुम्हाला मदत करणार आहे आणि प्रेमीजनांसाठी सुद्धा वर्ष 2025 हे ठीकठाक असणार आहे. ज्या प्रेमीजनांना आपल्या प्रेमाचे रूपांतर विवाहात करण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी सुद्धा यंदाचा हा गुरु अनुकूल आहे आणि अविवाहितांचे विवाह जमवून आणण्यासाठी सुद्धा हा गुरु तुमच्यासाठी अनुकूल आहे. आणि विद्यार्थी वर्गाचा विचार करता साधारणतः डिग्रीपर्यंत जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठीचा हा कालखंड मध्यम म्हणावा लागेल. परंतु जे विद्यार्थी रिसर्च क्षेत्रात कार्य करतात त्यांच्यासाठी हा गुरु चांगला आहे. आणि मुख्य म्हणजे गुरु हा जेव्हा कर्क राशीत जाईल म्हणजे 18 ऑक्टोबर 2025 ते 5 डिसेंबर 2025 हा रिसर्च क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मनासारखी सफलता मिळवून देणार आहे. विद्यार्थ्यांना मनासारखे यश मिळण्यासाठी त्यांनी श्री गणेशाची उपासना करावी. तर दाम्पत्य जीवनामध्ये मधुरता येण्यासाठी लक्ष्मी नारायण या दोघांची उपासना दाम्पत्यांनी करणे हे त्यांच्यासाठी महत्त्वाचे आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे धनुराशीला ढय्या सुरू होत असल्याने प्रतिदिवशी मारुतीची उपासना करणे हे त्यांच्यासाठी गरजेचे आहे. त्यासाठी मारुती स्तोत्र किंवा हनुमान चालिसा या स्तोत्राचे त्यांनी नित्य पठण करावे आणि प्रत्येक शनिवारी मारुतीचे दर्शन हे नेहमी त्यांनी आवर्जून घेतलेच पाहिजे. त्यायोगे वर्ष 2025 हे तुम्हाला सुखदायकरित्या व्यतीत होण्यास तुम्हाला सहाय्यकारी ठरणार आहे. अशा रीतीने आज आपण धनुराशीच्या जातकांचे वर्ष 2025 ते राशीफल पाहिले. पुढील भागामध्ये आपण मकर राशीच्या जातकांची चर्चा करणार आहोत. त्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, ज्यायोगे त्याच्या नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.